हा, हे बघा, आम्ही सफेद कपडे घातलेले, सफेद ड्रेस घातलेला आहे. तयारी झाली आहे आमची. आता आम्ही चाललो आंबेडकर जयंतीसाठी कोर्ट नाक्याला. कोर्ट नाक्याला खूप मोठी आंबेडकर जयंती साजरी होते. तर बघा, आम्ही किती छान असे ड्रेस घातलेले आहेत, व्हाईट व्हाईट कलरचे. हे बघा, कसे दिसतात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला, बाय बाय, भेटूया आता आपण.
ज्यांच्या थोर अशा संकल्पनेतून हा निर्माण झालेला शहराच्या आणि जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी राजे भोसले फुले,शाहू,आंबेडकर प्रतिष्ठान, त्याचप्रमाणे युनायटेड आंबेडकर अलायन्सच्या वतीने कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून गेली 30 वर्ष या ठाणे शहराच्या मध्यभागी ऐतिहासिक ठिकाणी कर्मवीर सुनील खांबे साहेबांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य असा जयंती महोत्सव सुरू होतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठीक 12 वाजता महापुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित झालेला आहे. या ठिकाणी आमचे आदरणीय भंतेगण भंते गौतम रत्न या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या सर्व श्रामणेर भिक्षू सहित त्यांच्या ते इथे उपस्थित आहेत, त्यांचं इथे स्वागत आहे. त्याचप्रमाणे कर्मवीर सुनील खांबे साहेबांचं आता नुकताच स्टेजवर विराजमान होणार आहेत, तरी त्यांचं टाळ्यांच्या गजरात सत्कार करायचा आहे, आदर करायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. कर्मवीर सुनील खांबे साहेब विचारपीठाकडे येत आहेत. ठाणे शहराच्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून तमाम आंबेडकरी अनुयायी या कार्यक्रमाला उपस्थित होत असतात. तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने हा भव्य दिव्य असा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ पत्रकार अनिल शिंदे साहेब आले, त्यांचे स्वागत. अनेक पत्रकार सर्वच मंडळी आलेले आहेत, त्या सर्वांचं स्वागत. कर्मवीर सुनील खांबे साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे कर्मवीर सुनील खांबे साहेबांचे पुतणे सचिनजी खांबे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे त्यांचे पुतणे स्काय खांबे अंधेरीहून इथे उपस्थित झालेले आहेत, त्या सर्वांचं इथे स्वागत. मनोज सिंग आमचे मित्र विचारपीठावर आलेले आहेत, पत्रकार. या ठिकाणी कर्मवीर सुनील खांबे साहेब इथे आगमन होत आहे. श्वेता खांबे त्यांच्या पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. समृद्धी खांबे इथे उपस्थित आहे.
ठीक 12 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला महापुष्पहार अर्पण करून या महोत्सवाची सुरुवात होणार आहे. मध्ये महाराष्ट्रामध्ये बहुजनांची चळवळ, फुले,शाहू,आंबेडकरी, छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ महाराष्ट्रामध्ये सन्मानाने राबवणारे कर्मवीर सुनील खांबे साहेब ते या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. ज्यांचा आदर्श प्रत्येक तरुण महाराष्ट्रातला घेत असतो. या प्रस्थापित वर्गाच्या छाताडावर लादण्याचं काम आणि सन्मानाने जगण्याचं काम, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या हक्क आणि अधिकाराच्या नुसार जगण्याचा अधिकार ज्या पद्धतीने कर्मवीर सुनील खांबे साहेबांनी आम्हाला त्यांचा आदर्श आमच्या पुढे आहे आणि तो घेऊन आम्ही पुढे चालणार आहोत. अनेक तरुण इकडे त्यांना त्यांची प्रेरणा घेऊन त्यांचं काम सुरू आहे. जननी कर्मवीर सुनील खांबे साहेबांची नात या ठिकाणी उपस्थित आहे. सचिन खांबे अंधेरीवरून आलेले आहेत, त्यांचं इथे स्वागत आहे. कर्मवीर सुनील खांबे साहेब महापुष्पहार अर्पण करण्यासाठी लिफ्टकडे आगमन करत आहेत. ठीक 12 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हा महापुष्पहार अर्पण करून त्यांना मानवंदना देण्यात येणार आहे. सर्व भीमा अनुयायी, सर्व भीम भगिनींना विनंती आहे, ज्यावेळेस हार पडेल त्यावेळेस टाळ्याच्या गजरामध्ये महामानवांच्या जयंतीचे स्वागत करायचं आहे. पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे आणि ठीक 12च्या टोक्याला हा महापुष्पहार अर्पण करून या ठिकाणी तमाम अनुयायांच्या वतीने मानवंदना देण्यात आलेली आहे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अपना सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
अपना सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.